तुम्ही या ब- जनता दरबारला आले नाही ते मिनिट माननीय पालकमंत्री महोदय बोलतात.
असं काय नक्की नक्की झालंय? नाही, काय घरांचे एकाच्याच नावावर जमा केले.
का नियमाचा भंग करत असतील ना, त्या बंद करायच्या, बंद करायच्या. हा,
मग हा कोण आहे?
It's a order of guardian minister.
वाडा तालुक्यातील वडवली येथील प्रदूषणकारी टायर कंपन्यांच्या विरोधात मंत्री गणेश नाईक देखील चांगलेच आक्रमक झाले होते. जनता दरबारात टायर कंपन्यांच्या विरोधात स्थानिकांनी तक्रारी केल्यानंतर पालकमंत्री चांगलेच आक्रमक झाले होते. मागील आठवड्यात याच परिसरातील एका टायर कंपनीत दुर्घटनेनंतर चार जणांचा मृत्यू झाला होता. जनता दरबारात फोनवरून गणेश नाईक यांनी कल्याणच्या महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या अधिकारी सीमा दळवी यांना सुनावलं. उपस्थित नसल्यामुळे प्रदूषणकारी कारखाने नियमांचा भंग करत असतील तर तातडीने बंद करण्याचा फोनवरून आदेश दिला. लवकरात लवकर कारवाई करून अहवाल सादर करण्याचे गणेश नाईक यांचे महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाला आदेश दिले. प्रदूषण नियंत्रण मंडळाचे अधिकारी उपस्थित नसल्यामुळे फोनवरच त्यांना संपर्क साधला. यावेळी या प्रदूषणकारी टायर कारखान्यांच्या विरोधात गणेश नाईक आक्रमक झाले असताना काय म्हणाले पहा.
आठ दिवसामध्ये ते किती किती नोटीस तुम्ही देऊ शकता?
आता इथे कोण आहे बघतो नंतर मग.
त्या टिपला ना तर मग तुमच्या नियमाप्रमाणे हे करून दुसऱ्याला द्या.
मी वाड्यामध्ये सुद्धा, वाड्याला नाही, वाड्याला सुद्धा
चार महिने थांबा पावसाचा रस्ता तो डागडुजी तुम्हाला माहिती खराब रस्ता होता.
माहिती माहिती आहे सर.
एमपीसीबी लोक, एमपीसीबी
नियमानुसार सुरू करा कारवाई.
नियमानुसार जे आहे
त्याने समजा नाहीच भरले डिपॉझिट, आपण थोडंच काय
पावसाळा आलाय, माहिती आहे रस्ता.
पावसाळा आता काय
जरा फोन लाव.
मेच्या आत काम करणं गरजेचं आहे.
साहेब स्वतः गेले त्या रस्त्याला, साहेबांना
सरांनी मागे एक दिले लवकर
लहान मुलं दोन साहेबांना लावले.
करून घेतो सर.
करा
अरे तुम्ही या ब- जनता दरबारला आले नाही ते पालघरला.
याचं एक प्रकरण आहे सर. ॲक्च्युली ते हातात घर जात असं काय नक्की नक्की झालंय?
अरे एल क्यू आता का आता थोडं एल क्यू तुम्हाला बोलवलं. एक मिनिट, माननीय पालकमंत्री महोदय बोलतात.
नाही, काय झालंय,
ते सगळे टायर कंपनीचे लोक आले तिथे बोल तक्रार करायला.
कोण आहे ते?
ते सब डिव्हिजनल दळवी सर.
दलवी मॅ- मॅडम आपण आहात, मॅडम आहात का?
हो मॅडम.
मॅडम, या ठिकाणी वाडे तालुक्यातल्या ज्या टायर बंद करून त्याच्यातून ऑइल काढणाऱ्या ज्या कंपन्या आहेत त्याच्या विरुद्ध सगळ्या लोक तक्रारी करायला आले.
दोन्ही दोघांचे नाही, दोन्ही घरांचे एकाच्याच नावावर जमा केले.
ह्या कंपन्या जर का नियमाचा भंग करत असतील ना, त्या बंद करायच्या, बंद करायच्या. हा,
मग हा कोण आहे?
It's a order of guardian minister, okay. म्हणजे रितसर सगळा ऑब्झर्वेशन करायचं, पंचनामा करायचा आणि या कंपन्या कोणाच्या असोत, कुठल्याही धर्माच्या, कुठल्याही पॉलिटिकल पार्टीच्या, कुठल्या जाती परवा नाही करायची.
हा,
आणि मला या गोष्टीचे ह्या लोकांना त्रास होतो, त्रास बंद व्हायला पाहिजे.
नाही, मग हे जे व्हॅल्युएशन आहे ते त्याच्यामध्ये ॲड आहे का?
तुम्ही ते बंद करणार, अहवाल पाठवून द्या माझ्याकडे.
का हेच हेच त्या दुसऱ्या भावात दिले?